बातमी पुण्यातून आणि अतिशय चीड आणणारी, संताप आणणारी अशी बातमी आहे, कारण अलिशान BMW
Comscore नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
रस्त्याच्या मधोमध थांबवून एका मद्यधुंद अवस्थेतील बड्या बापाच्या लेकानं रस्त्यातच महिलांसमोर अश्लील चाळे केलेले आहेत. तरुण गाडीतील त्याचा मित्र दोघेही मद्यधुंद अवस्थेत होते आणि भरधाव गाडी चालवत होते. वाघोलीच्या दिशेनं हे दोघे पळून गेलेले आहेत. आज सकाळच्या सुमारास सिग्नलवर तरुणाचा हा सगळा अश्लील प्रकार एकानं मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद केला आणि या प्रकारामुळे मोठा अनर्थ होण्याची शक्यता देखील होती.
थांब तुला दाखवतो,
मात्र स्थानिक लोकांनी या संदर्भात पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल केलेला आहे.
थांब तुला दाखवतो. दारू पेले फुल.
इथं खूप वाईट घडला आहे. एक BMW चालवणारा चालक आला होता आणि ते आत्ता एक असली चाळे करत भर रस्त्यावरती लघवी करत होता आणि तो आणि त्याचा मित्र दोघंही दारू पेले होते आणि ते फुल स्पीडने वाघोलीच्या दिशेने निघून गेले आहेत.
भारतीय न्यायसंहितेच्या कलम 268, 200, 270, 281, 285 आणि मुंबई पोलीस अधिनियमच्या कलम 110, 112, त्याचप्रमाणे मोटर वाहन अधिनियम कलम 184, 185 अन्वये अपराध क्रमांक 168/25 प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे. लवकरच आम्ही आरोपींना ताब्यात घेत आहोत.
तर पुण्यातल्या शास्त्रीनगरमधील चौकात नेमकं काय घडलं पाहूयात. पुण्यातील शास्त्रीनगर चौकात BMW car चौकातच भर रस्त्यात उभी राहिली. ही कार उभी करून मद्यधुंद तरुणानं इथल्या सिग्नलवर लघुशंका केली. स्थानिकांनी या मद्यधुंद तरुणाला हटकलं.
थांब तुला दाखवतो.
तरुणानं अश्लील हावभाव करून दाखवले.
दारू पेले फुल,
या घटनेचा व्हिडिओ स्थानिकांनी काढला.
दारू पेले फुल.
भरधाव वेगात तरुण मित्रासह फरार झाला. पोलिसांकडून शोध सुरू आहे. तर या सगळ्या घटनेनंतर नंगानाच करणाऱ्या मुलाच्या वडिलांनी प्रतिक्रिया दिली. माझ्यावर जी काही कारवाई होईल ती मला मान्य आहे. तो माझा मुलगा असल्याची मला लाज वाटते. माझ्या मुलानं सिग्नलवर लघुशंका केली नसून माझ्या तोंडावर केली अशी खंत या मुलाचे वडील मनोज आहुजा यांनी व्यक्त केली आहे.
तो माझा मुलगा असल्याची मला लाज वाटते असं या मुलाच्या बापानं म्हटलंय. माझ्यावर जी काही कारवाई होईल ती मला मान्य आहे. मुलानं सिग्नलवर लघुशंका केली नसून माझ्या तोंडावर केली. व्हिडिओमध्ये जी गाडी दिसतीये ती माझ्या नावावर आहे. त्यामुळे चौकशीसाठी पोलिसांनी मला बोलवावं असं देखील त्यांना म्हटलेलं आहे. तर या प्रकरणातील माजुरडा तरुण गौरव आहुजा आणि त्याचा बाप मनोज आहुजा यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी ही समोर आली. आहुजा बाप लेक जुगाराच्या धंद्यामध्ये सक्रिय असल्याची बाब समोर आली आहे. पोकर गेम, क्रिकेट सामन्यांचं बेटिंग आणि मटक्याच्या धंद्यात दोघेही सक्रिय असल्याचं बोललं जात आहे. मनोज आहुजावर गुन्हा दाखल होऊन अटक झाल्याचं आता कळत आहे.
सगळ्या 2 नंबरच्या धंद्यात होता, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, त्याच्या बापांनी स्वतःवर आरोप घेतला, अरेस्ट झाला, शिक्षा काढून आल्यानंतरही तू सरेआम मुततोय. त्याच्यानंतर त्यांनी जे गाडीत BMW मध्ये बसून दारू पिऊन जे कृत्य केलंय ते खरंच म्हणजे अशोभनीय, मला असंस्कृतिक. पुण्यासारख्या सांस्कृतिक शहरामध्ये असं घडतंय, कायदा सुव्यवस्था काही नाही का? एवढ्या पैशाचा माज कुठनं आली ही मस्ती? मी तर म्हणते पोलिसांनी, समाजाने याला लिटरली रस्त्यावर आल्यावर जोड्याने मारलं पाहिजे. आणि सगळ्यात पहिला आईबापांचा दोष आहे की त्याच्यावर संस्कार घाणेरडे केलेत.
तशा विकृती करणाऱ्यांना कडक शासन झालं पाहिजे असं महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटलं आहे.
नाही, खरं तर या विकृती ज्या आहेत याला कुठे ना कुठेतरी कडक शासनाच्या माध्यमातून एक उदाहरण सर्वांसमोर ठेवण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी नक्कीच झाला पाहिजे. ती कायदा ज्या वेळेला हे सरकार आणि माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या नेतृत्वाखाली सादर करेल त्यावेळेला त्यामध्ये अनेक या ज्या महिलांवर होणाऱ्या ज्या दुर्दैवानी घटना आहेत, अत्याचार आहेत किंवा वेगवेगळे जे हे प्रसंग आहेत यातून कडक शासन होण्याच्या दृष्टिकोनातून पुढच्या कालावधीमध्ये पावलं उचललं जातील.
तर पुण्यातली कायदा व्यवस्था किती रसातळाला गेली आहे ही केवळ एकच घटना नाहीये, आणखीनही घटना पुण्यात घडलेल्या आहेत. पुण्याच्या चाकण MIDC मध्ये गावगुंडांनी राडा घातला. एका कंपनीतील कर्मचाऱ्याला मारहाण करण्यात आली आणि या मारहाणीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र पुण्यात दिवसेंदिवस गुंडगिरी वाढत चालली आहे. तर आपण बघतोय यावेळेस पुण्यामध्ये ढासळलेल्या कायदा सुव्यवस्थेवरून आणि या माजुरड्या बापाच्या माजुरड्या लेकरांवरून आता मात्र आंदोलनाला सुरुवात झालेली आहे.
तर दुसरीकडे कोथरूड परिसरात तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. किरकोळ वादातून रिक्षा चालकाकडून आणि त्याच्या साथीदाराकडून धारदार शस्त्रानं मारहाण करण्यात आली आणि या मारहाणीमध्ये तरुण गंभीर जखमी झाला असून मारहाणीचा सीसीटीव्ही देखील आता समोर आलेला आहे. तर यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी, टोळक्यानं दाम्पत्यावर कोयत्यानं हल्ला केलाय. पुण्यातील सिंहगडमधील धक्कादायक घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. किरकोळ वादातून ही मारहाण करण्यात आली. या हल्ल्यामध्ये तरुण गंभीर जखमी आहे. हल्ल्यामध्ये तरुण गंभीर जखमी झाला असून थेट कोयत्यानं या दाम्पत्यावर हल्ला करण्यात आलेला आहे आणि ही हल्ल्याची दृश्य आपण बघतोय कशा पद्धतीनं कोयत्यानं या व्यक्तीवर हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये हा तरुण गंभीर जखमी झालेला आहे. पुण्यामधल्या कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भातल्या या सगळ्यात महत्त्वाच्या बातम्या. आणि आता एक सगळ्यात मोठी आणि एक्सक्लुझिव्ह बातमी बीडमधून. सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या घरी आज वन विभागानं धाड टाकली आणि त्यात वन विभागाला वन्यजीवांच्या शिकारीचं एक मोठं घबाड सापडलं. यामध्ये वन्यजीवांच्या प्राण्यांच्या मांसासह धारधार शस्त्र, जाळी, वाघूर आणि बरंच काही आढळून आलंय. जिल्हा वन अधिकारी अमोल गरकळ यांच्या मार्गदर्शनानं 40 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मिळून ही धाड टाकली होती. तपासामध्ये मोर आणि हरिण मारणारे जाळे देखील आढळून आलेले आहेत. सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या घरी 30 वनाधिकाऱ्यांनी धाड टाकलेली आहे. छाप्यामध्ये 3 कोयते पिंजरे सापडले आहेत. मोर पकडण्याचं जाळं देखील या छाप्यामध्ये सापडलंय. हरिण पकडण्याचा फास वन विभागाला सापडलाय. लोखंडी प्लेट्स आणि सुकं मांस देखील सापडला आहे. तर या सर्व प्रकारानंतर वनमंत्री गणेश नाईक हे देखील ॲक्शन मोडवर आलेत. खोक्या सतीश भोसले दोषी आढळल्यास कारवाई करा असे आदेश अधिकाऱ्यांना दिलेले आहेत असं त्यांनी सांगितलंय.
अशा प्रकारची वृत्तवाहिन्यांमध्ये माहिती सांगितलेली आहे. मी आमच्या अधिकाऱ्यांना त्याची खातरजमा करायला सांगितलेली आहे आणि अशा प्रकारचा त्यांनी जर गुन्हा केला असेल तर त्यांना त्या गुन्ह्याच्या अनुषंगानं सामोरे जाऊन त्यांना सजा केली जाईल.
ओबीसी नेते टीपी मुंडे यांनी भाजपा आमदार सुरेश धसांवर गंभीर आरोप केला आहे. सतीश भोसलेनं शिकार केलेल्या हरणाचं मटण धसांच्या ताटात जातं असा गंभीर आरोप टीपी मुंडेंनी केला आहे. तर हरण तस्करीमध्ये आमदार सुरेश धस यांचा हात आहे असंही मुंडेंनी म्हटलं आहे.
वन विभाग कसं गुन्हे दाखल करील त्याच्यावर? जेव्हा सुरेश धस त्यांचा नेता बोलतो तसं त्या वन विभागाच्या अधिकाऱ्याची अगर बाकीच्या कर्मचारी लोकांची काय हिंमत आहे गुन्हा दाखल करा त्याच्यावर? कारण त्याला खायला लागतंय ना, हे सगळं करून घेऊन त्याला घेऊन जातात ना मटण. मी मुख्यमंत्र्याला आवर्जून सांगणार आणि मी मंगळवारी त्यांची भेट घेणार आहे या मुद्द्यावर मंगळवारी, आणि या परिसरातलं शिष्टमंडळ येणार आहे आणि आम्ही भेट घेणार आहेत. त्या ठिकाणी सहआरोपी हा सुरेश धस सुद्धा झाला पाहिजे. दुसऱ्याला म्हणतो अक्का, आता हे तर अक्काचा अक्का झाला ना, हा अक्काचा अक्का झाला.
तर वळूया पुढील बातमीकडे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील 5 गोपनीय साक्षीदारांचे जबाब साम टीव्हीच्या हाती आलेले आहेत. संतोष देशमुखांच्या हत्येचा कट तिरंगा हॉटेलमध्ये रचल्याचं एका साक्षीदाराने म्हटलंय. त्यानं आपल्या जबाबामध्ये आरोपी सुदर्शन घुले आणि विष्णू चाटेमधील संभाषण सांगितलेलं आहे. प्रतीक घुले रिक्षा तर सुदर्शन घुले हॉटेल चालवायचा असंही एका साक्षीदारानं सांगितलंय. त्यांची साक्ष सरपंच हत्या प्रकरणाच्या खटल्यात मैलाचा दगड ठरणार आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात साक्षीदारांचे हे जबाब. आम्ही कमवायचं आणि तुम्ही वाटोळं करायचं. स्वतःची आणि आमची पण इज्जत घालवली. तुझा प्लांट बंद करायला पाठवलं होतं, तो तुम्ही बंद केला नाही, उलट हात हलवत परत आला.
आम्ही कंपनी बंद करायला गेलो होतो. संतोष देशमुखनं आम्हाला कंपनी बंद करू दिली नाही. मस्साजोगच्या गावकऱ्यांनी हाकलून लावलं.
वाल्मिकअण्णांचा निरोप आहे, हे काम बंद करा. संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा. वाल्मिकअण्णांच्या सांगण्याप्रमाणे संतोष देशमुखला कायमचा धडा शिकवा.
आता मी कंपनी बंद करायला गेलो तर कुणीच अडथळा आणणार नाही असा बंदोबस्त करून दाखवतो.
बीडमधल्या गुंडागर्दीचा बळी ठरलेल्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये नोंदवण्यात आलेल्या वैभवी देशमुख हिचा जबाब साम टीव्हीच्या हाती लागलाय. त्यात माझं काही बरं वाईट झालं तर आई आणि विराजची काळजी घे असं वडिलांनी सांगितल्याचं या जबाबामध्ये तिनं म्हटलंय. कॉल विष्णू चाटेचाच होता असं वडिलांनी सांगितल्याचंही वैभवीनं आपल्या जबाबात म्हटलेलं आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात वैभवी देशमुख यांनी आपल्या जबाबामध्ये काय म्हटलंय.
भाऊ एवढं काय झालं, कशाला एवढं ताणता भाऊ, असं सरपंच देशमुख फोनवर बोलत होते. जीवावर का उठता असं वडील फोनवर बोलत होते असं तिनं जबाबामध्ये म्हटलंय. माझं काही बरं वाईट झालं तर आई आणि विराजची काळजी घे असं वडिलांनी तिला सांगितलं. 10 ते 12 मिनिटं कॉल सुरू होता असंही तिनं म्हटलंय. कॉल हा आरोपी विष्णू चाटेचा असल्याचं वडिलांनी सांगितलं होतं असंही तिनं म्हटलंय. सरपंच संतोष देशमुखांच्या अंगावर 150 जखमा नेमक्या कोणत्या हत्याराच्या आहेत, कशा पद्धतीचं हे हत्यार होतं याचीही माहिती समोर आली. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येसाठी वापरलेल्या हत्याराची रेखाचित्र समोर आलेली आहेत. सीआयडीनं दोषारोप पत्रात कल्पनाचित्र रेखाटली आहेत. पाईप वायर लावलेली मूठ, गज, लाकडी दांड्याची हत्यारं असल्याचंही समोर आलेलं आहे. गॅसच्या पाईपला वळवून मूठ तयार करण्यात आली होती. तसंच लोखंडी पाईपला क्लच वायर लावण्यात आली. ऊसतोड मुकादमाचंही अपहरण करून याच हत्यारानं त्याला मारहाण केली जात होती. तर वळूया पुढील बातमीकडे. छावा चित्रपटानं संपूर्ण देशाला वेड लावलं. मध्य प्रदेशच्या बुरहानपूरमध्ये तर लोक वेडे झाले, मात्र ते खजिन्यासाठी.
यहाँ पे लोग सोना खोद रहे हैं।
चित्रपट पाहून बुरहानपूरमधल्या असीरगड इथं नागरिकांना एक दोन नव्हे तर तब्बल 100 खड्डे त्यांनी खोदलेले आहेत.
ये देखो, पूरी उजाला ही उजाला कर दिया है। और ये खेत में ऐसा पाया गया है कि सोना निकल रहा है, तो सब लोग रेती, पावड़ा, तगारी, चालना सब ला के खोद खोद के सोना के सिक्के निकाल रहे हैं।
टॉर्च लावून शेतामध्ये शोध घेत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. छावा चित्रपटात बुरहानपूर हा मुघलांचा खजिना असल्याचं म्हटलंय आणि इथं मुघलांनी सोन्या चांदीची नाणी तयार केल्याचा इतिहास सांगितलेला आहे.
ये देखिए कितनी पब्लिक है, कितनी भीड़ है।
तेच पाहून बुरहानपूरवासीय सोन्याची नाणी खड्डे खोदून शोधतायत.
ये देखिए, ये देखिए, ये देखिए, पूरे खेत में, ये असीरगढ़ का खेत है ये, वहाँ पर सोने के सिक्के मिल रहे। जैसा लोगों को पता चला सब आ गए।
किसी के खेत में कहीं पर सोने का सिक्का खुदाई के बाद मिला है, लेकिन ऐसा कुछ भी देखने में नहीं आया और सुनने में नहीं आया। लेकिन कुछ लोगों ने फिल्म देखने के बाद में इसको अफवाह बनाया और अफवाह बनाने के बाद में कुछ लोग रात में 3-4 दिन पहले रात में आकर के यहाँ खुदाई करने लगे, लेकिन ऐसा किसी प्रकार की कोई यहाँ पे कोई खुदाई में कोई सिक्का या कोई भी ऐसी किसी प्रकार की कोई यहाँ पे कोई प्राप्त नहीं हुई है। ऐसी कोई भी ऐसा कोई प्रमाण नहीं है और ऐसी कोई भी जानकारी यहाँ पर नहीं मिली हम लोगों को।
आपने बताया असीरगढ़ में एक खेत का बताया और अफवाह के बारे में बताया है। कुछ लोगों का मूवमेंट जो आप बता रहे हैं उसको वेरीफाई करते हैं। अभी तक कोई ऐसी बहुत गंभीर तरह की कोई सूचना प्राप्त नहीं, किंतु आपकी सूचना को वेरीफाई करेंगे और अगर कोई ऐसा मूवमेंट होगा उसको प्रतिबंधित भी करेंगे और उनसे पूछताछ करेंगे किस संबंध में, और जो भी वैधानिक कार्य होगा वो वैधानिक कार्य करेंगे।
औरंगजेबाच्या कबरीसंदर्भात लवकरच एक Breaking News मिळेल असं सूचक विधान मंत्री नितेश राणेंनी केलं आहे. औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात किती काळ किती वर्ष राहील हे येणाऱ्या दिवसांमध्ये दिसेल. या संदर्भात राज्याचे प्रमुख योग्य वेळेस निर्णय घेतील असं विधान राणेंनी केलं आहे.
औरंगजेबाची कबर किती वर्ष किती काळ आमच्या महाराष्ट्रात राहील हे आता येणाऱ्या दिवसामध्ये कळेलच, पण आमच्या शिवरायांच्या ह्या मंदिरासंदर्भात जे आपण उल्लेख केलेला आहे त्या बाबतीमध्ये आमचं सरकार लवकरात लवकर निर्णय घेईल. जेव्हा जेव्हा गड किल्ल्यांवरचं अतिक्रमण काढलेलं आहे तेव्हा तुम्हाला सांगून काढलेलं नाही. आमचे पोलीस खातं, आमचं सरकार योग्य वेळी तो निर्णय घेतील आणि सर्वात पहिले तुम्हाला Breaking News भेटेल.
एकीकडे आज राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात योजनेतील पैसे जमा होत आहेत, तर दुसरीकडे अपात्रतेची टांगती तलवार देखील आहे. यवतमाळ जिल्ह्यात सर 27,000 लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या. निवडणुकीच्या काळात अर्ज करणाऱ्या महिलांना सरसकट लाभ देण्यात आलेला आहे. जिल्ह्यामध्ये 7,19,000 अर्ज आलेले होते. 6,92,000 अर्ज पात्र ठरले. मात्र आता कागदपत्राच्या पडताळणीत अपात्र लाडक्या बहिणींचा आकडा वाढत 27,317 वर पोहोचलेला आहे. अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा धक्का देण्यात आला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये तब्बल 22,068 बहिणी अपात्र ठरल्या, तर 35 महिलांनी स्वतःहून योजनेचा लाभ सोडलेला आहे. दरम्यान अमरावती जिल्ह्यात 6,98,536 महिला पात्र ठरलेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेवरून Sanjay Raut यांनी सरकारवर हल्लाबोल केला. सरकारनं बहिणींना 2100 रुपये देणार असल्याचा निर्णय घेतला होता, आश्वासन दिलं होतं, त्याचं काय झालं असा सवाल Sanjay Raut यांनी विचारला आहे.
बहीण योजना ही सुद्धा किती फसवी आहे हे सुद्धा आपण निवडणुकीनंतर पाहिलं आहे. 2100 रुपये देणार होते लाडक्या बहिणींना निवडणुकीनंतर ताबडतोब. आता संबंधित खात्याच्या ज्या मंत्रीबाई आहेत त्याही महिलाच आहेत, त्यांनी ते शक्य नाही सांगितलं. ही महिलांची फसवणूक आहे. मला काल काही वृद्ध कलाकार भेटले. लाडकी बहीण आल्यापासून, ही योजना आल्यापासून वृद्ध कलाकारांना मानधन नाही, पेन्शन नाही, काही नाही. ही अवस्था या राज्याची आर्थिक अवस्था आहे.
तर महिलांना एक खून माफ करा, शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी थेट राष्ट्रपतींकडे तशी मागणी केलेली आहे. आज महिला दिनाच्या निमित्तानं रोहिणी खडसेंचं राष्ट्रपतींना एक पत्र गेलेलं आहे आणि त्या पत्रातून त्यांनी ही मागणी केली. महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या घटनांमुळे रोहिणी खडसे प्रचंड आक्रमक झालेले आहेत. तर खडसेंच्या मागणीवरून गुलाबराव पाटलांनी त्यांना टोला लगावला आहे.
आम्हा महिलांची आपणास विनंती आहे की आपण आम्हा महिलांना एक खून माफ करावा. हो, एक खून. आम्हाला खून करायचा आहे ह्या अत्याचारी मानसिकतेचा, ह्या बलात्कारी प्रवृत्तीचा आणि ह्या निष्क्रिय असलेल्या न्यायव्यवस्थेचा. आमचा समाज सुधारण्यासाठी आम्ही मागे का राहावं? आम्हा महिलांची आपणाकडून अपेक्षा आहे की आपण हा एक खून आम्हाला माफ कराल.
रोहिणी खडसे यांनी म्हटलं आहे की आम्हाला एक खून माफ करण्याची हे द्यावी, परवानगी द्यावी, राष्ट्रपतींकडे मागणी केली त्यांनी.
मला काय माहित नाही कोणाचा करताय खून, त्यांचं नाव सांगावं. चालेल.
तर इथे घेतो एक छोटासा ब्रेक.
साम हेल्पलाईन. छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूरमधील ही बातमी आहे. साम टीव्हीने हा गंभीर प्रकार महाराष्ट्रासमोर आणल्यानंतर मात्र पोलिसांची पळापळ सुरू झाली आणि अखेर या आरोपींना अटक करण्यात आली. आम्ही होऊ तुमचा आवाज. साम हेल्पलाईन. Saam TV तुमच्यासोबत, तुमच्या प्रश्नांसोबत.